आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना या विषयाला अनुसरून एक महत्त्वाचं पत्र समजून घेणार आहोत. हे पत्र खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातलं आहे. या पत्रातून प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती आज आपल्याला मिळणार आहे. नेमका या पत्राचा आशय काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो आहे. प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्या अनुषंगाने आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या अनुषंगाने विविध माहिती जर आपल्याला मिळवायची असेल तर प्लेलिस्टमध्ये विविध प्रकारचे व्हिडिओ हे उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. हे पत्र आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं. दालन क्रमांक चारशे एकोणचाळीस, चौथा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई. पत्राचा दिनांक आहे चार मार्च दोन हजार चोवीस. हे पत्र सरकारी वकील माननीय उच्च न्यायालय मुंबई यांना पाठविलेलं आहे. या पत्राचा विषय आहे रिट याचिका क्रमांक पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकोणवीस, प्रेसिडेंट महाराष्ट्र राज्य Pri School Non Teaching Staff Organisation विरुद्ध महाराष्ट्र शासन. आणि या पत्राचा संदर्भ आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचा दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजीचा न्यायनिर्णय. पत्रामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयावरील संदर्भाधीन आदेशास अनुलक्षून कळविण्यात येते की खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याच्या प्रस्तावावर वित्त विभागाचे अभिप्राय प्राप्त झाले असून त्यानुसार सदर प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवण्यासाठी नस्ती अनुक्रमे मुख्य सचिव, माननीय मंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आले आहे. सदर बाब माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणण्यात यावी ही विनंती असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय सरकारी वकील साहेबांना कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. या पत्रातला मुख्य विषय जो आहे तो सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने आहे.
आणि त्यातल्या त्यात खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना च्या संदर्भातला हा महत्त्वाचा भाग आहे. असा अत्यंत महत्त्वाचा भाग असणारं हे पत्र आज आपण या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.